Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा होण्यास सुरुवात, महिला वर्गामध्ये कमालीचा उत्साह. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा झाल्याने महिलांमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळत असून महिला वर्गाकडून राज्य शासन राबविलेल्या या योजनेचे कौतुक विशेष कौतुक केले जात असून त्यामुळे महिलांमध्ये कमालीचा उत्साह राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. बारामतीमध्ये महिलांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रक्षाबंधनाच्या निमित्ताने राख्या पाठवण्याचा उपक्रम राबविला आहे. बारामती शहर पार्टी कार्यालय व स्थानिक महिलांनी एक अनोखा उपक्रम राबवलाय. या उपक्रमाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या जमा झाल्याने बारामतीमधील महिला आणि शहर कार्यालयाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानण्यासाठी महिलांकडून अजित पवारांच्या पुतळ्याला राखी बांधत तब्बल पंचवीस हजार राख्या पाठवण्याचा निर्णय घेतलाय. रक्षाबंधनाच्या अगोदरच आम्हाला ओवाळणी मिळाल्याने आम्ही पंचवीस हजार राख्या पाठवत असल्याच्या भावना महिलांनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी महिलांनी ही योजना सुरू राहीलच असा ठाम विश्वास व्यक्त केलाय आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार देखील मानले आहे. यावेळी शहर अध्यक्ष जयदादा पाटील, महिला अध्यक्ष अनिता गायकवाड उपस्थित होत्या. निलेश जाधव, बारामती.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्रातील भगिनींना आधार देण्याच्यासाठी प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिला भगिनींच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेतला आणि त्याच अनुषंगाने आज बारामती शहरातील हजारो महिलांच्या खात्यावरती दोन महिन्याचे पैसे म्हणजे दीड हजार रुपये जमा झालेले. म्हणून सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडी आणि महिला अध्यक्ष आणि सर्व शहरातील महिला आज या ठिकाणी एकत्रित येत असा आज या निर्णय घेतलेला आहे की आदरणीय अजितदादांनी महिला भगिनींच्यासाठी हा घेतलेला निर्णय हा भगिनींच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे, त्यांच्या कुटुंबाला आधार देणारा निर्णय आहे. त्याच्यामुळे येणारं रक्षाबंधन एक अनोख्या पद्धतीने साजरं करायचं. ज्या भावानी बहिणींच्यासाठी एवढं केलं त्या भावाला पंचवीस हजार राख्या बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पाठवण्याचा निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे. त्या पद्धतीची तयारी आता या ठिकाणी चालू झालेली आहे.
आज मला दादांनी जे सांगितलं होतं की प्रत्येक महिलेच्या खात्यावर दीड हजार रुपये मिळणार आहे आणि राखी पौर्णिमेच्या आधी तीन हजार, तर दादा जे बोलले ते दादांनी खरं करून दाखवलं. विरोधक म्हणायचे की असं काही होणार नाही, इलेक्शन जवळ आले म्हणून असं चालले, पण विरोधकांचं कामच होतं की त्यांच्याकडनं काही झालं नाही, पण ते आमच्या दादांनी करून दाखवलं. त्यामुळे त्यांना ते दुखत होतं की आता असं काही होणार नाही, पण येणारी प्रत्येक महिलेला शाश्वत आणि विश्वास होता की दादा आमचं हे काम शंभर टक्के करणार आहे. दादांनी फक्त बहिणींचाच विचार न करता त्यांच्या पूर्ण फॅमिलीचा विचार केलेला आहे. त्यामुळं दादांच्या आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने खूप खूप आभारी आहोत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.